नमस्कार, शुभ सकाळ. सकाळच्या 7 वाजले त्या आणि माझं अंगण झाडून झाले आणि इकडं गुरांखालचं शेण काढून झाडून काढून पण झाले. पहिले गुरं इथं रानात होती, त्यामुळं झाडून काढावं लागत नव्हतं. आता गुरांची दावण केली, त्यामुळे आता शेण उचलून झाडून काढून स्वच्छ केले गुरांखालचं. चल आता धार काढून घेते म्हशीची, बादली आणली, धार काढून वैरण टाकते गुरांना. धार काढून घेतली. आदो चल आंघोळ करायची, वर मग ब्रश कर चल. गुरांना वैरण टाकली. चला आता मुलांना आंघोळी घालते पटकन आणि पाणी पण भरायचे. 8 वाजेपर्यंतच पाण्याची लाईट आहे. मुलांना आंघोळी घातल्या, मुलांना आवरलं त्यांचं. आता मी खाली चालली, पाण्याची लाईट आहे. पाणी खाली मकवर चालू आहे, पाणी आणायचे वर प्यायला भरायला, प्यायचं वापरायचं सगळंच पाणी भरायचे. पाणी आणले आता भरायला वर. 8 वाजले ते आता आणि पोरांचं सगळं आवरले, जेवण करून दप्तर टिफिन बॅगा घेऊन तयार आहे ते आता शाळेत जायला. बाल्या दप्तर दाखवतो का नवीन मिळालं? बर घ्या टिफिन बॅग आता. खाटावर जाऊन बसा खाली, जावा खाटावर बसा.
फुलं संपली का?
आणि सकाळ सकाळ आता देवपूजा पण करून घेतली. फुलं ना नाही तिचं आता मोगऱ्याची आलती ती पण नाही ती फुलं आता.
नाही ती संपली.
आता त्या तुळशीला पाणी घालायला लागले ते.
पांढरे फुलं ठेवलं छान वाटतं. देवी कशी वाटे ठेवते ते.
कपडे आणले ते धुवायला, कपडे धुवून घेते आता. सकाळ सकाळ धुले म्हणजे वाळते ते कपडे, कारण दिवसभर वारं पण जास्त सारखे पडते ते वलनीवरनं खाली. कपडे धुवून घेते. कपडे धुवून झाले ते सगळी. आता जेवण करून घेतो आधी आणि जेवण करून परत मग गुरं पाणी धावते. तर कपडे आत्ताच टाकले ते वलनीवर, तर झाले खाली पडायला सुरुवात झाली. वारं सुटलेले त्यामुळे कपडे काय राहतच राहते वलनीवर. जेवण झालं, आता बाजूत पाणी लावले भरायला, आता गुरं पाणी लावून घेते. घरचं सगळं काम झाले. चला आता भाजीपाला खुरपायला बसायचे. आज काय ठेवायचं नाही आता, ह्यातलं सगळं खुरपून घ्यायचे. इकडं थोडंसं अर्धा राहिले आणि इकडं ह्या साऱ्या कडापासूनच आहे त्या.
किती दिवस लागल खुरपायला? किती दिवस लागल?
आता काय काम आहे? पुरवून ठेव ना का काम आता?
सरी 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 खुरपत बसायचं आणि तिकडे दुसरं काम होतंय तो खेळत बसायचं इकडं. काय होऊन काय अगं होय म्हणते अजून. ह्याला एक तासभर आणि त्याला एक तासभर लागल. दाव काय तासात खुरपून? हा.
नको, राहू द्या.
मिरची निघा ना. मिरची खाल्ली की तुला मिरची नाही बघ खायला.
नाही बाई काढत. मिरची तशी कशी निघून देईल?
मग काय तर.
कोथिंबीरचं काढते की एखादा झुमका?
नको अगं.
हो का चिगळ, हो का बा कशी आली, हो का.
कुठं दिसली का तुला?
हो का चिगळ, हो का, हो का बारीक ठोम आलाय चिगळाचा. काढला पण.
तुझी इच्छा असली तर काढून टाक.
काढली बाई, उगा सगळ्या रानात पसरती परत.
अगं राहू दे ग.
खुरपताना वैताग येते परत.
अगं मी काढून नेते जरा दोन पानावर आले की.
खायला बरं वाटते, पण परत खुरपताना तांदूळ लय ठेवलंय अहो.
बरं.
चिगळ नाही ठेवले, चिगळ निघत नाही परत खुरपताना आले ताप देते.
बरं, तुला चिगळ काढायची ना?
सगळं रानात का हो?
एका आटीवर काढ. होय म्हणते का नाही म्हणते?
सांगा की आठ तरी काय सांगा की आधी.
सांगते, होय म्हणले तर सांगते.
होय सांगा हा.
हा, रक्षाबंधनला गेल्यावर भाजी आणि पिशी भरून.
बरं आणते.
चिगळाची मग काढून टाक सगळे.
सगळे काढून टाकते बाई. आणती आता माहेरावरनं पण नाही तर रानात ठेवत नाही आपल्या.
आई आई तिकडं करपा नका, तुम्हाला इकडं त्रास नको.
त्यांच्या रानात पहिलीच हाय असतानाच.
नाही, आपल्या पण मधल्या मळ्यात लय होती. सासूबाई माझी सारखी काढायची चिगळाची भाजी, लय आवडायची, मुटकं ती कर म्हणायच्या. कोणाला करा येते ते, मग त्यांनी केल्यावर आम्ही खाल्लं आणि मग पुन्हा करायला सवय लागली आता.
तांदूळ ठेवलंय बा, तांदूळ चांगला आहे.
नाही, चिगळाची भाजी खरं नाही खुरपाय गदाळ आहे बरं का, पण खायला भारी वाटते का.
निघत नाही लवकर.
खायला चांगली वाटते, खुरपायच्या नावाने हे आहे, पण खायला भारी वाटते.
अर्ध्या अर्ध्या पाती सगळ्या लागल्या. आता परत इकडून बसायला लागली मी खुरपायला. आता या सरीला एका बाजूला भेंडी आहे आणि एका बाजूला इकडं मुळा इथं. आता खुरपायला बसायच्या आधी आता इथं शेळ्यांच्या पाठीमध्ये पाणी लावते. पाणी संपले, पाणी पिऊन येते मी पण घरनं. दुपारच्या 3 वाजले त्या आणि आता खुरपायची एकच सरी राहिली. आता गुरांचा दुपारच्या वैरणीचा टाईम झालता, त्यामुळे आता गुरांना वैरण टाकली. शेळ्या पण ओरडत होत्या, शेळ्यांना पण टाकलं थोडंसं वेल. सकाळी गवत टाकलं होतं, आता वेल टाकलं. चला आता पाणी पिऊन येते आणि पाणी पिऊन येऊन परत तेवढी राहिलेली सरी खुरपून घेते. आणि इथं बघा आपल्या वांग्याला आता फुलं लागली ती आणि एक वांगंसुद्धा लागले. बघा वांगंसुद्धा लागले आणि फुलं.
चला आता भाजीपाला सगळा खुरपून झालाय. आता गवताचं ढिगारा आहे तर सगळ्या सऱ्यातनं. आता पाटी आणती आणि सगळं गवत गोळा करून घेते. गोरं काय खात नाही ती गवत, कवळं आहे आणि कडू लागतं कवळं गवत. आता सगळं गोळा करून तिकडं खाली वाटायला नेऊन टाकते गवत. आणि इथं घरापाशी पण गवत आले. आणि इथं बाथरूमच्या पायरीपाशी पण भरपूर गवत आहे. संध्याकाळचं अडचणीत यायला भीती वाटते, त्यामुळे आता हे पण गवत काढून घ्यायचं. आता आभाळ आले, मग आता गवत तर गोळा करून टाकते ह्यातल्या सऱ्यातलं. आणि पाऊस नाही आला तर मग ह्यातलं गवत काढायला बसते. ह्यातल्या बसण्याऐवजी आधी घरापासलं काढते, घरापाशी लय गवत झाले तिथं. आता पाटी आणली, पाटीत आता सगळं गवत गोळा करून नेते. दार धरताना पाणी थांबत नाही, गवत असलं की पाणी पुढं सरकत नाही. हे आता बाजारावर टाकले तर हे घर, पण तिथनं पलीकडे सगळं पुढं परत सरेट टाकले तर मध्ये. 6 वाजल्या आणि आता इथं भरपूर गवत होतं सगळ्या शेडच्या कडे त्या कॉकपर्यंत. आणि इथनं कपडे धुवायच्या दगडापासून तिथपर्यंत आता गवताचं मोठं मोठं 2 ढेगारं लागले. तर आता पाटीत भरती आणि गवत तिकडं नेऊन टाकते. लय अडचण होती इथं, पोरं आंघोळ्या ते करते ते सकाळ सकाळ, त्यामुळं भीती वाटते चुकाट्याची. त्यामुळे आता सगळं स्वच्छ करून घेतलं इथलं. अंधार पडलाय पूर्ण आणि आता मी संध्याकाळचा स्वयंपाक करायला लागली. चपात्या करायला चालू आहे त्या. करून घेते आता सगळ्या चपात्या. आणि इकडं सुकी भाजी केली, मोडालेल्या मुगाची भाजी केली.